आज मुलांची फरमाईश आहे की हॉटेलसारखं काहीतरी मस्त चमचमीत झणझणीत आणि टेस्टी खायचं आहे. चला तर मग आज बनवूयात हॉटेल स्टाईल छानपैकी पनीर चिल्ली. त्यासाठी घेतला एक कांदा, शिमला मिरची, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घेतली आहे आणि एका बाउलमध्ये कश्मीरी मिरची घेतली आहे, लाल मिरची पावडर, त्यामध्ये पाणी घातले आणि छानपैकी ती मिक्स करून घेतली आहे व्यवस्थित. हे बघा, कांदा कट करून घेतला आहे उभा, तुम्ही आडवा पण करू शकतात. छानपैकी शिमला मिरची पण उभी उभी कट करून घेतली आहे, तुम्ही त्याच्या पण स्लायसेस तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकतात. आणि पनीरच्या पण छानपैकी तुम्ही क्यूब्स करू शकतात, पण मी सगळ्या उभ्या उभ्या स्लायसेस छानपैकी केलेल्या आहेत. आणि नंतर आपल्याला यावरती हे सगळ्या मसाला वगैरे मिक्स करून छानपैकी पनीरला कोटिंग देऊन ते तळून घ्यायचं आहे. पनीर चिल्ली एकदम झक्कास आणि टेस्टी बनते. कोणाला पनीर चिल्ली आवडत नाही हो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात की हो. सॅटर्डे संडे छानपैकी वेळ असतो तेव्हा मस्त मेनू बनवायचं की हो की नाही. मस्त हे बघा छानपैकी सगळ्या स्लायसेस करून घेतल्या आहेत. एका बाउलमध्ये हे काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपण वाटीत जी आपण कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली ना, त्याच्यात पाणी टाकून मिक्स केलेली, हे बघा छानपैकी ती टाकायची आहे. त्यामध्ये ब्लॅक पेपर टाकायचा आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत कॉर्न, 1-2 चमचे कॉर्नचं पीठ घालायचं आहे, कॉर्नफ्लॉवरचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे थोडं त्यामध्ये आणि छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरने काय होतं, त्याला छानपैकी कोटिंग बसतं आणि छानपैकी कुरकुरीत आणि टेस्टी आणि मस्त होतात हे पनीर. हे बघा एकत्रित छान मिक्स करायचं. हाताने मिक्स केलं म्हणजे प्रत्येक पनीरच्या क्यूब्सला तो मसाला छानपैकी व्यवस्थित लागतो आणि टेस्ट पण मग छान येते. तोपर्यंत इकडे पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. छानपैकी तेल टाकून तेल तडाडलं की जे सगळे आपण पनीरचे क्यूब्स आहे ते छानपैकी मागून पुढून सगळीकडनं एकदम कडक कुरकुरीत होईपर्यंत मस्तपैकी तेलात फ्राय करून घ्यायचे. हे बघा कसे एकदम तडतडीत मस्त फ्राय होत आहेत आणि कोटिंग पण कसलं मस्त बसलंय बघा. छानपैकी घरी मुलांना पण खूप आवडतात अशा छान छान रेसिपी. पनीर तर आपण बाहेरनं आणू शकतो, पण बाकी सगळ्या गोष्टी घरात अवेलेबल असतात. झटकीपट हॉटेल स्टाईलमध्ये बनवू शकतो. मुलंही खुश आणि आपणही खुश. छानपैकी काहीतरी मस्त बनवता येते. हे बघा एकदम छानपैकी कसे दिसत आहेत. वा वा, छान. एका प्लेटमध्ये सगळे पनीरचे क्यूब्स हे तळून घ्यायचेत, एका प्लेटमध्ये सगळे बाजूला काढायचेत. तोपर्यंत आपण करूया तिकडे सगळे पनीरचे क्यूब छानपैकी असे तळून घेतलेत. बघा मस्तपैकी एकदम कडक आणि कुरकुरीत छानपैकी तळलेले दिसत आहेत, हो की नाही.
हे बघा, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. घरचे घरी आपण हे बघा छानपैकी बनवू शकतो. नंतर घेतलं एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल कडाडलं की, तेल तडाडलं की छानपैकी जिरे मोहरी घालायची आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. लसूण मस्तपैकी आलं लसूण जरा छान घाला म्हणजे टेस्ट पण मस्त येते. नंतर उभा कट केलेला आपला कांदा घालायचा आहे वरती. नंतर शिमला मिरची घालायची आणि छानपैकी ते एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त छानपैकी मस्त मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये सॉसेस टाकणार आहोत. सॉसेस पण आपल्याकडे अवेलेबल असतातच घरामध्ये. यामध्ये घालायचं आहे soya sauce, red chilli sauce, green chilli sauce आणि थोडासा टोमॅटो सॉस. मस्तपैकी सॉसेस घातल्यानंतर ते एकत्रित मिक्स छानपैकी मिक्स करायचे. नॉर्मल याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे बघा मस्तपैकी. आणि त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कॉर्नचं पीठ घ्यायचं आहे, कॉर्नफ्लॉवरचं. त्यामध्ये पाणी टाकून छान मिक्स करायचं आणि ते मिक्स केलेलं सगळं पाण्यासहित छानपैकी यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघा, आहा हा, तुम्हाला ग्रेव्ही जर करायची असेल पनीर चिल्लीला तर हे थोडंसं जरा एक्स्ट्रा जास्त घालायचं, पण ड्राय जर पनीर चिल्ली करायची असेल तर जरा प्रमाणात आणि कमी घालायचं कॉर्नफ्लॉवरचं पीठ. मस्तपैकी वरतून टाकले पनीर, कोथिंबीर आणि एकत्रित केलंय छानपैकी मिक्स. आपली पनीर चिल्ली आहा हा मस्तपैकी तयार होतीये. मुलांच्या तर तोंडाला पाणी सुटलंय. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आहा हा, बघून तर असं वाटतंय वा वा. हे बघा किती सुंदर आणि टेस्टी आणि एकदम छान दिसतेय बघा, चमचमीत दिसायला पण छान आणि खायला तर एक नंबर. कोणाला आवडणार नाही हो अशी, एकदम भारी. छानपैकी एका मस्त प्लेटमध्ये सर्व करून घ्यायची आहे आणि मुलांसोबत फॅमिलीसोबत मस्त TV बघत एन्जॉय करायची आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.